मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही महिन्यापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली होती. ही घटना घडल्यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणात पोलिसांनी तपास करून वाल्मिक कराड, महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे यांना अटक केलं. तर अजून एक आरोपी कृष्णा आंधळे सध्या फरार आहे. पोलिसांनी या प्रकरणात अनेक साक्षीदारांचे जबाब नोंदवलेले आहेत. घटनास्थळी मिळालेल्या पुराव्याचा आधार घेतला गेला असून काही गोपनीय साक्षीदारांनीही जबाब नोंदवलेले आहेत. तसेच संतोष देशमुख यांच्यावर झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ देखील न्यायालयात सादर करण्यात आलेला आहे, जो खटल्यात महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. मात्र आज केज येथील जिल्हा व सत्र न्यायालयात या प्रकरणाची दुसरी सुनावणी पार पडली. या सुनावणीकडे संपूर्ण जिल्ह्यासह राज्याचं लक्ष लागलेलं होतं. मात्र मुख्य आरोपी वाल्मिक कराडने न्यायालयात एक मोठा दावा करत आपली निर्दोषता सिद्ध करण्यासाठी अर्ज दाखल केला. त्याने कोर्टात म्हटलं की माझ्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नाही, खंडणी मागितल्याचा आरोपही सिद्ध झालेला नाही, त्यामुळे मला दोषमुक्त करण्यात यावे. तसेच देशमुख यांच्या हत्येशी किंवा आवादा कंपनीकडे मागण्यात आलेल्या खंडणीशी माझा काहीही संबंध नाही, मी निर्दोष आहे, त्यामुळे मला सोडावे असं म्हणत या प्रकरणातील क्रमांक एकचा आरोपी असलेला वाल्मिक कराडने हात वर केलेले आहेत. सरकारी पक्षांकडूनही विशेष सरकारी वकील अँड उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात बाजू मांडलेली आहे. निकम यांनी सांगितलं की आरोपीने काही कागदपत्राची जत्री गमावलेली होती, ती कोर्टात सादर करण्यात आलेली आहे. आता आरोपीने पुन्हा दोषमुक्तीची मागणी केलेली आहे. तसेच अँड निकम यांनी स्पष्ट केलं की आतापर्यंत आरोपी विरोधात आरोप निश्चित झालेले नाहीत, तपास अजूनही सुरू आहे. व्हिडिओ आणि अन्य पुरावे न्यायालयात सादर करण्यात आलेले आहेत. विशेष बाब म्हणजे वाल्मिक कराड यांची संपत्ती जप्त करण्यासाठी मोकोका कायद्यानुसारही अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. मोकोका म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा, जो गंभीर गुन्ह्यावर कठोर कारवाईसाठी वापरला जातो. या प्रकरणाची पुढील सुनावणी चोवीस एप्रिल रोजी होणार आहे. त्या दिवशी सहकारी पक्ष आपली बाजू मांडणार आहे आणि आरोपीच्या दोषमुक्तेबाबतचा निर्णय अपेक्षित आहे. या सुनावणीत आरोप निश्चित, तपास यंत्रणेचे सादरीकरण आणि पुराव्याचे विश्लेषण यावर खटल्याचा नवे वळण मिळू शकते. म्हणजेच आरोपी दोषमुक्त होईल की खटल्याला गती मिळेल हे चोवीस एप्रिलला स्पष्ट होईल. की या प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे? वाल्मिक कराड निर्दोष आहे की दोषी? तुमची प्रतिक्रिया खालील कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.